नमस्कार, मी सौ शीतल राजन गांधी, महाड रायगड येथून मनस्पर्शी साहित्य कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित गोष्टींच्या मळ्यात रमताना या उपक्रमात लघुकथा अभिवाचन करत आहे. मी स्वप्ना मुळे यांची एक लघुकथा सादर करत आहे. या कथेचे नाव आहे तिला हवेत कौतुकाचे फक्त दोन शब्द. तिला हवेत कौतुकाचे फक्त दोन शब्द. तासभर राबून तिने सुंदर सजवलेल्या सुरईच्या वड्या सासूबाईंसमोर धरल्या आणि म्हणाली, आई बघा ना जमल्या आहेत का वड्या. सासूबाईंनी एक वडी तोंडात टाकली आणि म्हणाल्या, अगं फार जाड्या झाल्या आहेत, अगदी पातळ असतात या. त्यांचं उत्तर ऐकून ती जरा हिरमुसली. बाजूला सासूबाईंची मैत्रीण बसली होती. सुनेचा पडलेला चेहरा तिच्या लगेच लक्षात आला. तिलाही एक वडी दिलीच होती. ती लगेच म्हणाली, अगं सुनबाई जमतील पण चा चवीला सुंदर झालेत बरं का, पण पहिल्यांदा केल्या असशील ना म्हणून थोड्या जाड झाल्या आहेत, नेहमी करत जा, जमतील बरं तुला. तसा अवघड पदार्थ आहे हा, तू प्रथम केलास, प्रयत्न केलास हेच खूप आहे, कारण खास सुगरणीचा पदार्थ आहे बरं हा. सासूबाईंच्या मैत्रिणीच्या कौतुकाने ही थोडी सुखावली आणि त्यांनी जरा मार्गदर्शन केले म्हणून तिला जरा बरं वाटलं. पण तिला हे सगळं अपेक्षित होतं सासूबाईंकडनं. कधीही काही केलं की त्यांच्यासारखी चव जमत नाही म्हणून त्या लगेच बोलतात, मग मूडच जातो परत काही करायचा. बरं, हे सगळं फक्त सासूबाईंच करतात असं नाही, तर घरातले सगळेच असं वागायचे. नवरा तर चहापासून कुरकुर करायचा आणि कधी तर म्हणायचा, आई तुझ्यासारखं नाही जमत हिला काही. ती खिडकीतून बाहेर बघत असा उदा उदास विचार करत बसली होती. इकडे हॉलमध्ये मैत्रिणीने सासूबाईला जरा समजावणीच्या सुरात सांगितले, अगं लग्न होऊन सहाच महिने झालेत, आईकडे काही न करणारी ही मुलगी आपल्या नव्या संसारासाठी जबाबदाऱ्या पेलायला शिकत आहे, पेलते आहे, पण तिला असं निगेटिव्ह बोलून तिचा आत्मविश्वास कमी नको करू. यापुढे ती शिकेलही सगळं, पण सुरुवातीपासून तिच्याविषयी जो दृष्टिकोन निर्माण होईल तो परत बदलणं महाकठीण आहे.
हा शिक्काच बसेल तिच्यावर. तुला जर तुमचं नातं छान करायचं असेल, छान टिकवायचं असेल तर तिचं कौतुक करायला शिक आणि तिला शिक शिकवता शिकवता त्यातून जे चुकलं असेल ते सांग आणि त्यातून तिला शिकव, नाहीतर ती यापुढे काही करणारच नाही नवीन. सासूबाईंना हे पटलं. दुसऱ्या दिवशी मुलगा चहा घेताना कुरकुरायला लागला तेव्हा सासूबाई स्वतःच म्हणाल्या, अरे चहा छान झालाय बरं, फक्त थोडी साखर जास्त झाली, पण फ्रेश वाटते चहा पिऊन. उद्या जरा कमी घाल ग साखर सूनबाई. नंतर सासूबाईने मुलाच्या कानात काहीतरी कुजबूज केली आणि चक्क नवरोबाने दुपारी फोन केला हिला, आज भाजी खूप सुंदर झाली बरं का, बक्षीस द्यावे लागेल आल्यावर. ती एकदम लाजली, कौतुकाने मोहरली आणि अजून उत्साहाने स्वयंपाकाला लागली. रात्रीचा चविष्ट स्वयंपाक खाऊन सासरेबुवा सासूबाईंना म्हणाले, अगं सुनबाई तर तुझ्यापेक्षा सुंदर स्वयंपाक करते. त्यावर सासूबाई म्हणाल्या, मला कौतुकाचे दोन शब्द मिळाले नाही ना कधी, नाहीतर मी पण असाच स्वयंपाक लवकर शिकले असते. धन्यवाद. ही कथा आपल्याला आवडली का? आवडली असल्यास मनस्पर्शी साहित्य यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, आपल्या प्रतिक्रिया कमेंट्स बॉक्समध्ये लिहा व व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.